माईचा मळा संजीवनी सामाजिक संस्था चिंचवे पुरस्कृत स्वर्गीय श्रीमती अंजनाबाई बाबूराव पवार यांच्या स्मरणार्थ गुणवंत विद्यार्थिनींना बक्षीस वाटप. चिंचवे येथे 15 ऑगस्ट दिनी शैक्षणिक क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थिनींना स्वर्गीय श्रीमती अंजनाबाई बाबूराव पवार यांच्या स्मरणार्थ त्यांच्या कुटुंबियांकडून बक्षीस वाटप करण्यात आले. सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे प्रतिष्ठित नागरिक सुनील बाबूराव पवार, माईचा मळा संजीवनी सामाजिक संस्था चिंचवे पुरस्कृत ग्रामविकास माध्यमिक विद्यालयातील गुणवंत विद्यार्थिनींना प्रमाणपत्र व धनादेशाचे वाटप करण्यात आले. आयुष्य जगत असताना आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो आणि ते द्यायलाच हवे, म्हणून या कुटुंबियांकडून सदोदित गोरगरीब, गरजू, गरजवंतांना आपल्या स्वर्गीय आईच्या स्मरणार्थ नेहमीच त्यांच्याकडून मदतीचा ओघ सुरू असतो आणि म्हणूनच ते नेहमी भरीव असे सामाजिक कार्य करीत असतात. गोरगरिबांना संसार उपयोगी सामान, मंदिरात अन्नदान, वस्तुभेट तसेच आर्थिक मदत करून गरीब कुटुंबियांना आधार देण्याचे काम ते करीत असतात. नुकतेच या संजीवनी सामाजिक संस्थेमार्फत सामाजिक बांधिलकी जोपासत ग्रामविकास विद्यालयातील शालेय शिक्षणातील इयत्ता 10वीमध्ये प्रथमच आलेली कुमारी प्रज्ञा दिलीप पगारे या गुणवंत विद्यार्थिनीला प्रमाणपत्र तसेच 3100 रुपयांचा धनादेश, तर द्वितीय क्रमांकाने आलेली कुमारी तनुजा भाऊसाहेब वाघ 2100 रुपयाचा धनादेश व प्रमाणपत्र, तर तृतीय आलेल्या कुमारी प्राची युवराज पगार ह्या विद्यार्थिनीला 1100 रुपयाचा धनादेश व प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. सदर प्रोत्साहनपर उपक्रमात 1 ते 3 क्रमांक हे मुलींनीच मिळवले असल्याने धनादेश व प्रमाणपत्राचे वाटप सुद्धा चिंचवे गावाचे प्रथम नागरिक सरपंच वैशाली योगेश पवार, माध्यमिक शाळेतील शिक्षिका शिंदे मॅडम आणि जिल्हा परिषद शाळेतील शिक्षका गांगुर्डे व आहेर मॅडम यांच्या हस्ते पुरस्कार वितरित करण्यात आले. या सुंदर उपक्रमाने मुलामुलींचा उत्साह व प्रोत्साहन वाढवण्याचे कामही संस्था नेहमीच आपल्या आईने दिलेल्या गोड संस्काराची शिदोरी नेहमी सामाजिक कार्यातून वाटप करण्याचे काम ते करीत असतात. या बक्षीस वाटपाप्रसंगी सुनील बाबूराव पवार, सुजित सुनील पवार, अनिल बाबूराव पवार, अनिकेत अनिल पवार, निशांत प्रकाश उगले, श्रेया प्रकाश उगले, सुरेश रामचंद्र पवार इत्यादी जण यावेळी उपस्थित होते. त्यांच्या या उपक्रमाबद्दल चिंचवे गाव व परिसरातून त्यांचे कौतुक होत आहे. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
नमस्कार, आपण बघत आहात S9 news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. आज आपण आहोत चिंचवे ग्रामपंचायतीमध्ये. या ठिकाणी आज 15 ऑगस्ट दिन उत्साहात साजरा झाला आणि त्याच अनुषंगाने नाशिकमधून जे आपल्या गावाचे नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांनी या ठिकाणी एका कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थिनींना काही धनादेश आणि ट्रॉफीचं वाटप केलेलं आहे. नक्की त्यांचा याच्या मागे काय उद्देश होता हे आपण त्यांच्याकडनं सविस्तर जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, S9 न्यूजमध्ये तुमचं प्रथमतः स्वागत आहे. आज 15 ऑगस्ट निमित्ताने काही विद्यार्थिनी होत्या, त्या वतीने त्यांना काही ट्रॉफी आणि धनादेश वाटप केलेला आहे. याचा नक्की आपल्या मागे उद्देश काय?
प्रथम म्हणजे आमच्या मातोश्री अंजनाबाई बाबुराव पवार यांच्या नावाने जी आम्ही संजीवनी सहकारी संस्थेचं स्थापित केलेली आहे इथं माईच्या मळ्यामध्ये, आणि त्याच्या माध्यमातून आम्ही दरवर्षीच कुठं ना कुठं हे कार्यक्रम करतच असतो. पण यावर्षी मला असं जाणवलं की आपल्या शाळेतल्या सुनीलच्या माध्यमातून मला कळलं की 3 विद्यार्थिनी आणि अक्षरशः म्हणजे विपरीत परिस्थितीतल्या गोरगरिबाच्या मुलींनी चांगल्या म्हणजे कुठलेही क्लासेस वगैरे नसताना इतकं चांगलं अचिव्हमेंट, चांगले मार्क मिळालेले आहेत, 10वीला पास झालेले आहेत, त्यांना प्रेरणा मिळावी आणि त्यांच्या मागून येणाऱ्या पिढीला पण आणि खास करून मुलींना शिक्षणाची आवड निर्माण व्हावी. म्हणजे मागच्या 2 वर्षापूर्वी आपण सायकलींचं वाटप केलं होतं. यावर्षी या मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी एक विशिष्ट अमाऊंट आणि ट्रॉफी दिली, की जी ट्रॉफी ते घरात लावली तर येता जाता प्रत्येकाचं लक्ष असेल आणि ते मिळवण्यासाठी पुढची पिढी पण काहीतरी प्रेरणा घेईल त्यांच्याकडनं, एवढाच उद्देश होता, बाकी कसलंही म्हणजे त्याच्यात हे नाही.
सायकलीचं आपण वाटप केलं त्यावेळेस कुठं वाटप केलं आणि किती सायकली आपण वाटप केलेल्या होत्या?
हे आपण कार्यक्रम 2022ला माईच्या मळ्यातच हा कार्यक्रम केला होता. तिथेही आमच्या सोसायटीमध्ये ज्या अशा तो एक वेगळा मोठा कार्यक्रम होता, त्या आम्ही 20-21 सायकली वाटप केलेल्या आहेत. आणि त्यासुद्धा मी आपल्याच पंचायतल्या काही सहकाऱ्यांकडनं माहिती काढली होती की रिअल गोरगरीब आणि गरजवंत ज्या मुली शाळेत येतात तशाच मुलींचे मला नावं पाहिजे, आणि त्यांनी सुद्धा ते इतके सुंदर प्रामाणिकपणे नावं निवडलेत आणि त्या सायकली आम्ही दिल्यात आणि त्या मुली आजही शाळेत येत आहेत, ते बघून आम्हाला खूप आनंद होतो.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुजित सुनील पवार.
S9 न्यूजमध्ये प्रथमतः तुमचं स्वागत आहे. आज या चिंचवे नगरीमध्ये 15 ऑगस्ट दिन मोठ्या उत्साहाने साजरा झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्या परिवाराकडनं काही विद्यार्थ्यांना एक बक्षीस म्हणून ट्रॉफीचं आणि धनादेशचं वाटप केलेलं आहे. मागचा उद्देश आपला काय होता, काय सांगाल?
याचा मागे उद्देश एवढाच होता की मुलींना प्रोत्साहन, मुलींच्या शिक्षणासाठी प्रोत्साहन. म्हणजे माझ्या आईवडिलांना नेहमी मुलगी हवी होती, पण आमच्या घरात दुर्दैवाने का माहीत नाही, पण आम्ही दोघे भाऊ आहोत, तर तो त्यांचा वीक पॉईंट नेहमी होता. त्यासाठी त्यांनी म्हणजे ही तर एक हा नवीन उपक्रम आहे, पण याच्या आधी भरपूर उपक्रम त्यांनी अजून राबवलेले आहेत. म्हणजे आम्ही एक नाशिकला एक हॉस्टेल पण फक्त मुलींसाठी चालू केलेलं आहे. आम्ही अजून ठाण्यात भरपूर काही कार्यक्रम करत असतो. त्याच्यामुळे हे मुलींचे काही आम्ही लग्न काढले म्हणजे केलेले आहेत, जे आपण म्हणतो ग्रुपमध्ये आम्ही करतो, जे गोरगरीब असतात त्यांच्यासाठी, विशेषतः मुलींसाठी जास्त काम करते आमची संस्था.
तर बघायला गेलं तर म्हटलं जातं का सर्व संपदा मिळते, घरामध्ये अनेक गोष्टींचा पुरेपूर जे भौतिक सुख आहे ते आपल्याला या ठिकाणी मिळतं. परंतु ज्या ज्या ठिकाणी कधी असं आपण ऐकलेलं आहे की ज्या ठिकाणी मुलगी होती त्या ठिकाणी काही ठिकाणी दुःख होतं, परंतु आज आपल्या समोर घरामध्ये एक लाडकी लेक नाही, त्याचं दुःख उराशी बाळगून हे कुटुंब अनेक गोरगरिबांच्या मुलींचा विवाह त्या ठिकाणी ते पार पाडत असतात. गोरगरीब गरजवंतांना ते मदत करत असतात आणि त्याच अनुषंगातून आजही एक विद्यार्थिनींना प्रोत्साहन मिळावं यासाठी त्यांनी या ठिकाणी ट्रॉफी आणि धनादेशचा वाटप केलेला आहे. आणि जी गोष्ट द्यायला हवी होती ती त्यांना नक्कीच मिळायला हवी होती, परंतु आज ते मुलीचं जे सुख आहे ते इतर मुलींमध्ये ते नक्कीच शोधण्याचा प्रयत्न याच्यामधून करत असतात. S9 न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.